लेकी आम्ही तुमच्या, कोणी आई कोणी बहीण तर कोणी सुना. प्रत्येकाने अशी वृत्ती ठेवा मग कशाला होईल गुन्हा. प्रत्येकाने अशी वृत्ती ठेवा मग कशाला होईल गुन्हा. कसे पडावे घराबाहेर समजे ना या जना. कसे पडावे घराबाहेर समजे ना या जना. कोण आपला कोण परका समजे ना हो मना. बाईचा जन्म हाच आमचा गुन्हा. सहन करणार नाही बंधन या वराला. बाईचा जन्म हाच आमचा गुन्हा. सहन करणार नाही बंधन या वराला. कसे पडावे घराबाहेर समजे ना या मना. कसे पडावे घराबाहेर समजे ना या मना. कोण परका समजे ना हो मना. बाईचा जन्म हाच आमचा गुन्हा. सहन करणार नाही बंधन या वराला. बाईचा जन्म हाच आमचा गुन्हा. सहन करणार नाही बंधन या वराला. सहन करणार नाही बंधन या वराला. सहन करणार नाही बंधन या वराला.
जोरदार जोरदार टाळ्या होते ह्या सगळ्या बहिणी, काकी, आजींसाठी. आणि त्याचबरोबर अजून जोरदार टाळ्या होते ज्या गोड आवाजावरती, गोड गाण्यांवरती त्या सर्व महिलांनी या ठिकाणी हे सादरीकरण केलं त्या गोड आवाजासाठी. ताई जरा दोन मिनिटे इकडे. ताई, तुझं नाव?
भक्ती मोरे. भक्ती श्रीधर मोरे.
एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. शिवसेना शाखा नाखरे यांच्याकडनं हे पाचशे रुपयाचं पारितोषिक तुला आलेलं आहे आणि खरंच कौतुक आहे तुझं. ज्या काळात तुझ्या वयाच्या मुली ते चमचम चल चलता बिचोली वगैरे ह्या गाण्यांवरती इन्स्टाच्या रील्स करतायत, त्या काळात तू आपल्या संस्कृतीचा मान ठेवून ह्या सगळ्या काकींना आजींना एकत्र घेऊन असा छान कार्यक्रम तू या ठिकाणी सादर केलास, त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्यांनी इथं कौतुक होऊ दे. त्याचप्रमाणे विद्या मॅडम आणि बोरकर मॅडम यांच्या हस्ते सुद्धा आपण पुष्पगुच्छ देऊन तिचा या ठिकाणी सत्कार करतोय. मंडळी, हीच पिढी आहे जी पिढी पुढे जाऊन आपली कला, आपली संस्कृती, आपली परंपरा.
स्वागतम. श्री गणरायाला वंदन करून आई नवलाई पावणाईच्या चरणी नतमस्तक होऊन नागरिक महिला मंडळ आपल्यासमोर सामाजिक.
विचाराला अनुसरून झिम्मा फुगडीचा खेळ सादर करीत आहे. धन्यवाद. अवघ्या महाराष्ट्राचा नेता आमच्या रत्नागिरी जिल्ह्याची शान. अवघ्या महाराष्ट्राचा नेता आमच्या रत्नागिरी जिल्ह्याची शान. माननीय श्री उदयजी सामंत साहेबांच्या कृपेने मिळाला आम्हाला कार्यक्रम करण्याचा बहुमान. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय देवी मंगला गौरी, जय देवी मंगला गौरी, उभारीन सोनिया ताटी रत्नाचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगला गौरी, जय देवी मंगला गौरी, जय देवी मंगला गौरी. झुंजू मुंजू पाठ झाली कोवळ्यान बागती, किलबिलती रानात पाखरा, किलबिलती रानात पाखरा. जीवाचा मैदान डवल्यानी पावला, शेताला घेऊन चालला. जीवाचा मैदान डवल्यानी पावला, शेताला घेऊन चालला. सकाळी सकाळी कामाची घाई आणि कुणाची मदत नाही, अंगणात झाडू मारिते बाई, अंगणात झाडू मारिते, अंगणात सडा शिंपिते बाई, अंगणात सडा शिंपिते, अंगणात रांगोळी काढीते बाई, अंगणात रांगोळी काढीते, अंगणात रांगोळी काढीते बाई, अंगणात रांगोळी काढीते. चल ग बाई खेळूया, मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया. चल ग बाई खेळूया, मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया. गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळागौर खेळूया. चल ग बाई खेळूया, मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया. चल ग बाई खेळूया, मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माता ग डोंगर माता ग डोंगर माता, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
तांदूळ हासडीते बाई सुखात तांदूळ हासडीते सुखात तांदूळ हासडीते बाई सुखात तांदूळ हासडीते. सुंदर माझे गावे ग फिरते गौतमी, सुंदर माझे गावे ग फिरते गौतमी. उभ्या गाऊ कौतुका तू ये बा विठ्ठला, तू ये बा विठ्ठला, तू ये बा विठ्ठला. जिरेबाई जिरे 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 पाण्याचे कमळ फुलासारखे, फुलात फुल कमळाचे बाई कमळाचे, महालक्ष्मी चरणी वाहायचे बाई वाहायचे. बंडुली होळी का मिरविली ग मिरविली, बंडू गेला मुंबई शहराला ग शहराला, आणले पाच पाच मोतिया ग मोतिया, लाविले बहिणीच्या बुगडीला ग बुगडीला, रंग दे आमच्या फुगडीला ग फुगडीला, रंग दे आमच्या फुगडीला ग फुगडीला, रंग दे आमच्या फुगडीला ग फुगडीला. दिंडा मोड ग पुरी दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोड ग पुरी दिंड्याची लांब दोरी, मका घे ग पुरी मक्याला एक बारी, दिंडा मोड ग पुरी दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोड ग पुरी दिंड्याची लांब दोरी. दिंडवल्या पुरी दिंडवल्या, दिंडवल्या पुरी दिंडवल्या, दिंडवल्या पुरी दिंडवल्या, दिंडवल्या पुरी दिंडवल्या.
बाबा वाजू दे, गागर घुमू दे, घुमू दे, रामा बाबा वाजू दे, गागर घुमू दे, घुमू दे, बाबा वाजू दे, गागर घुमू दे, घुमू दे, रामा बाबा वाजू दे. आली कवर आली, सोनपाखरी आली.